नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्याचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
गुलशन कॉलनी मुंबई नाका येथील घरफोडी चोरी उघडकीस आणून रेकॉर्डवरील चार आरोपी जेरबंद करून अडोतीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट एक व दोन यांची संयुक्त कामगिरी. मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी राहता बंगला कोणीतरी अज्ञात इसमांनी फोडून त्यामधील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून घेऊन पळून गेले होते. त्यावरून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपासादरम्यान गुन्हे शाखा युनिट एक व दोन चे अधिकारी तसेच अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास तात्काळ भेट देऊन आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली व त्यामध्ये दोन संशयित इसम हे घरफोडी करून जाताना दिसून आले. तो तपासाचा धागा पकडून सदर आरोपितांचा सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून सदर पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अंमलदार आप्पा पानवळ व पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर ते बहिणे रोड दरम्यान पांढऱ्या इर्टिगा गाडी क्रमांक एम एच शून्य पाच ई जे बेचाळीस अठ्ठ्याण्णव ही सापळा लावून पकडून त्यामधील संशयित आरोपी नामे नाबिद अल्ताफ हाशमी, शेहबाज जावेद खान, उत्तम धोंडीराम मुंजे, महेश मधुकर व्यवहार यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून छत्तीस तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, दोनशे चार पूर्णांक सात ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली वाहने व मोबाईल फोन असा एकूण अडोतीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात येऊन गुन्हा उघडकीस आलाय. सदर गुन्ह्यातील आरोपीत नावीद अल्ताफ हाशमी हा फिर्यादी यांच्या मुलाचा मित्र असल्याने तो गुन्हा घडल्यानंतर देखील त्या ठिकाणी हजर राहून पोलिसांच्या तपासावर लक्ष देत होता व पोलिसांचा तपास भरकटण्यासाठी दिशाभूल करीत होता. याबाबत चौकशीत निष्पन्न झालंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटकेस, गुन्हे शाखा Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे व गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक व गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस अंमलदार अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संयुक्तरित्या केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी आदिल शेख, Nashik.